Hello friends, welcome back to new vlog. मी तुमचा होस्ट Kapil Mandhare आणि आज मी पुन्हा आलो आहे एक अशा सुंदर ठिकाणी जिथे तुम्ही पावसाळ्याची खरं तर मजा उन्हाळ्यातच घेऊ शकता. आता तुम्हाला वा बघतच असाल तुम्ही माझ्या या अवतारावरून तुम्हाला वाटलंच असेल मी कुठेतरी पाण्याच्याच ठिकाणी आलो असेल. तर हो, आपण एक चांगल्या पाण्याच्याच ठिकाणी आलो आहोत. पण हे ठिकाण वाईपासून काही अंतरावर आहे. तुम्हाला सगळी माहिती मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मला पर्सनल मेसेज केला तर देईन. तर चला तुम्हाला ती जागा दाखवतो, ती दाखवायची वेळ आलीच म्हणा. तर चला बघूयात. खरं तर ही जागा जास्त explor झाली नाही आहे. आत्ताच कुठे एक दोन रील्स किंवा एक दोन शॉर्ट्स पडलेत या प्लेसचे. मी वाईपासून जवळच होतो, त्याच्यामुळे मी ठरवलं की आपण या जागेवर जाऊन ही जागा थोडी explor केली पाहिजे. तर खरंच समरमध्ये ही जागा फॅमिलीसाठी, फ्रेंड्ससाठी ॲक्च्युली वरदानच ठरेल, कारण पावसाळ्यात ज्या फोर्सने तुम्हाला धबधबे किंवा मोठमोठे वॉटरफॉल वाहताना दिसतात, तर काहीसा असाच एक चांगला नजारा तुम्हाला इथे बघायला मिळू शकतो. तर तुम्ही बघाच, हे जे पात्र आहे हे धोम धरणातून, वाईचं धोम धरण आहे, त्या धोम धरणातून सोडलेलं पाणी आहे आणि हे पाणी बघा नेक्स्ट लेवल आहे, नेक्स्ट लेवल. आणि तुम्ही बघूच शकता इथे की हे पूर्ण पात्र आणि इथे किती या गावचे आलेले लोक मजा करतायत. तर मी सजेस्ट करेन की जर इथे याल तर इथल्या गोष्टींचं भान राखा. जी जागा एवढी स्वच्छ आणि चांगली आहे ती खराब करू नका. तर चला, मार लवकर.
अतिशय थंड पाणी आणि थंड पाण्यात हे सगळे गावकरी, इथले स्थानिक गावकरी आहेत, मजा घेत आहेत. पण पाण्याचा फोर्स बाबा, पाण्याचा फोर्स एकदम जास्त असल्यामुळे मला या जागेवर जाणं कठीण जात आहे. तर बघूच शकता तुम्ही, सगळी गावातली पोरं मजा करताय तिकडे. हा पोहायला शिकतोय पोरगा आहे बघा. पाण्याचे बेकार फटके लागतायत, हा धनाधन बेकार फटके लागतायत पाण्याचे. बाबा बाबा, सगळी पोरं मजा घेत आहेत. पाण्याचा फोर्स डबल आहे, त्याच्यामुळे इथं आल्यावर धडपडायची शक्यता आहे. आता थोड्याच वेळात जगभरातले सगळे आंतरराष्ट्रीय स्विमर्स आले तिकडे आणि सगळे गेले तिकडे उड्या मारायला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता इकडे. आणि हे सगळेजण आता उड्या मारणार आहेत. तर त्यांनी चॅलेंज लावले, आम्ही सगळेजण उड्या मारणार, तुम्ही आमचे व्हिडिओ कॅप्चर करा म्हणून. तर चला बघूयात कोण परफेक्ट उडी मारतंय यांच्यापैकी. एक एक दोन तीन, टाका टाक टाक टाक, तू पण टाक, उडी मार. एक नंबर, एक नंबर.
तर ही सगळी तर ही सगळी मंडळी आपली बावधनचीच आहेत, आपल्या जवळच्या गावातली आहेत. तर हे गावापासून जवळ असल्यामुळे या स्पॉटवर येतच असतात ते लोक. आणि बघितलं अख्ख्या गाव गावातली मुलं वगैरे सगळे एन्जॉय करतायत. आपल्यासारख्या मुंबईकरांना तर हे एवढ्या लांब येणं निश्चित नाही, पण गावी असल्यामुळे आता याच मित्रांचा सहवास लाभला, त्यामुळे एक बरं वाटलं. आता माझा सक्का चुलत भाव आहे इथे, तो पण एक जम्प ट्राय करतोय. तो पोहतो तसा चांगल्यापैकी, पण आता बघूयात कशी जम्प मारतोय. कडक. परत लाव. आता हीच मुलं मानवी मनोरे असतात बघा, पाण्यात खेळायचे किती प्रकार आहेत. इकडं तिकडं उड्या मारून नाही ते बघा, आता हे बघा मानवी मनोरे असतात हे बघा. ए हा हे बघा, हे बघा, हे सोळा एक दोन तीन चार. सो मगातपासून सगळ्यांनी या मोठ्या मोठ्या पॉइंटवरून जम्प मारले, तर वेळ आली आता माझ्या जम्पची. मी या पॉइंटवरून जम्प मारणार जोरात. बघूच शकता या ठिकाणी माझ्या मागे वॉटरफॉल आहे आणि मी या ठिकाणी खाली जम्प. तर बघूया आपली जम्प कशी जाते. तर जम्पचा काउंट देऊया आपण. Three two one and jump. धनाधन धडकत सगळ्यांना आलो. हॅलो कर, हॅलो कर. हा आणि हा चला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तर गावी अशाच प्रकारे लहान मुलांची भीती काढली जाते. भीती काढण्यासाठी हे असे प्रकार केले जातात पाण्यात बुडवण्याचे. त्यामुळे मुलांची एक अंगात असलेली भीती निघ- जवळजवळ चार तास या पाण्यामध्ये मनसोक्त आनंद घेतल्यानंतर आता वेळ झाली आहे घरी जायची. तर ज्या कोणी ज्यांना कोणाला इथे यायचं असेल तर त्यांना मी पर्सनल मेसेजवर हे लोकेशन पाठवेन. इथे या, सुट्टीचा आनंद घ्या, पण या जागेला खराब करू नका. जसे इतर जागेला तुम्ही मोठ्या प्रमाणात खराब करता तसे या जागेला खराब खराब नका. आपला परिसर स्वच्छ ठेवा, प्लॅस्टिक जास्त करू नका. जसं प्लॅस्टिक घेऊन याल तसंच प्लॅस्टिक घेऊन जा आणि या जागेला स्वच्छ ठेवा. भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.